एकवीस सवाष्णीचा कार्यक्रम आहे. हुशार आहे सुनंदा. हे पहा जातं किती छान सजवले.
नाव घ्या.
या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे अकरा वाजलेत आणि अकरा वाजेपर्यंत सगळी कामं आवरलेली आहेत आणि मी एका ठिकाणी निघालेली आहे. मी निघालेली आहे अंजूकडे. अंजूच्या मुलीचं लग्न आता जवळपास आलेलं आहे, त्यासाठी लग्नाच्या सवाष्णी घालतात आमच्याकडे, ते सवाष्णीचा कार्यक्रम आहे आणि जाते पूजन पण करायचं आहे. जात आज हळद पण दळायची आहे लग्नाची, तिकडे मी निघालेली आहे आणि तो कार्यक्रम मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कशा पद्धतीने कशा प्रकारच्या कशा प्रकारचा आमच्याकडे हा कार्यक्रम असतो ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ न लावता आपण तिकडेच जाऊयात अंजूच्या घरी.
इस वीडियो में समझते हैं कि एग्जैक्टली इस प्रोजेक्ट में बाद में हुआ क्या। तो दोस्तों, रेलवेज की अनाउंसमेंट के बाद में यहाँ पर रेलवेज ने एक छोटा डिफरेंस ऑफ ओपिनियन लाया था रूट्स को रिलेटेड।
सगळं स्वयंपाक ते करून ठेवलंय, आता तुमची तुम्ही घ्या, आता सगळं आवरले, राहू दे, काय हरकत नाही.
पहले लाया गया था दार्जिलिंग से टूरिस्ट रूट्स पर ये ट्रेन चलेगी, लेकिन बाद में डिसाइड किया गया कि जो पहली हाइड्रोजन ट्रेन चलेगी वो एक नवासी किलोमीटर लंबे स्ट्रेच पर चलेगी जींद और सोनीपत के बीच, जो
कुठे गेली काय, कुठे गेली पोरगी? तुम्ही तर काय बसले बाबा, आरामशीर ड्युटी तुमची. वॉचमॅन मामा हो का हे बघा, हे वॉचमॅनची ड्युटी. ह्या मावशी, ह्या वॉचमॅन मावशी येतात.
ऐका ना, होय, ऐका ना,
अंजली, ही आहे अंजली.
इथून भरून येईल त्या काकाची. छान दिसायला.
चला अंजूच्या घरी जायचंय. अंजूचं घर इकडे. आता तुम्हाला घर दाखवते. हे हे अंजूचं घर. तिकडं कुठे आहे ग? हे कुठं बांधले? जो जो चला आपण अंजूच्या घरी आलो. अंजूचे झाडं बघा किती छान फुलाचे झाडे लावले सगळे.
जो जो बघ किती सुरक्षित बसला.
चला आता वरती जायचंय आपल्याला. टेरेस नाही, टेरेस नाही, दुसऱ्या मजल्यावरती आहे हिचं घर.
जो जो लय सुरक्षित बसला.
अंजू, अगं अंजू कुठे आहेस?
या पांडे.
काय काय चालू आहे?
सगळं झालं, या बसा जेवायला.
काय काय चालू आहे? कुठे गेली कांचन?
Thank you.
हे बघ कांचन, हे आज स्वयंपाक करतात. अंजू इकडे. ही आहे नवरीची आई. अगं दाखव ना. स्वयंपाक छान करतात. हे बघ पुरणाच्या पोळ्या होत आल्या आता. पुरणाचं असतात ना आज.
तुम्ही फिरवा तिथं.
कांचन,
बोला.
त्या कांचन स्वयंपाक छान करते. इकडं बघ तरी की बाई, बघ तरी की छान करतात.
<laughs> बघते बघते. पोळी कर पण.
हा. तुम्ही स्वयंपाकाचं काम द्या आम्हाला, तर खूप छान आहे, चव खूप आहे हाताला. आणि या कधीतरी खायला आमच्याकडे जेवायला. बघा कसं स्वयंपाक भारी असतोय. लग्नाचे ते काम होतात. हे आहे अंजू. मी अंजूचं तुम्हाला बोलले ना, अंजूकडे जायचंय मला. हे आहे अंजू, नवरीची आहे. नवरी नाही इथं, नवरी जॉब करते. आणि आज सगळं आता आम्हाला छान कार्यक्रम पार पडायचा. पुरणपोळी पहा किती छान केली. आता कार्यक्रमाच्या मोठ्याच असतात. किती सवासणी आहेत सगळे?
वीस एकवीस जणी आहेत.
एकवीस सवासणीचा कार्यक्रम आहे आणि थोड्याशा पोळ्या मोठे साईज धरलेले आहेत. तिला छोटी पण करता येते. ही आहे कांचन, स्वयंपाक घेते मोठे मोठे. ही आहे आमची सुनंदा. सुनंदाने सजवलंय बघा. सुनंदा हुशार आहे सुनंदा. ही पहा जातं किती छान सजवले. मी ऊस सगळी तयारी केली. त्यांना म्हणलं होतं मदत करते, पण त्यांनी आधीच तयारी केली, छान तयार केले सगळं.
ठेवायचं का उचलून?
ते बांगड्या याच्यात ठेवते. फुलं
बस.
नाही इथे येऊन जेवा म्हणा.
चला तर मग आपण आज पाहूयात गिफ्ट, रिटर्न गिफ्ट काय आणलेलं आहे. ही आहे सुनंदा, तिथंच आपली ओळख झालेली आहे. सुनंदा दाखव ग एक सॅम्पल. असे सगळ्यांसाठी रिटर्न गिफ्ट द्यायचे तर छान आहे. झाली खरेदी याची ना? हे सगळं पूर्ण द्यायचं ना रिटर्न गिफ्ट?
हो.
भरपूर आणले. हे बाई इकडं पण मोठे बॉक्स आहेत, याच्यात पण आहेत खाली.
पण मला नाही की आले पैसे, मला पण यायला पाहिजे.
म्हणूनच म्हणलं त्यांचा चेहरा विसरता आला मला.
तुला आले नाही. नाही.
दोघा दोघाला नाही एका जरा बरोबर आहे.
आता अक्षयला पण येणार आणि त्यांनी पण येणार.
नवऱ्याला दिलं तर बायाला नाही.
मग तुमच्या मालकाच्या नावावर पण असेल ना? हा, तिघाच्या बी
मग त्यांना मग कळालं सगळ्यांच्या नावावर येते फक्त तुमच्या. कुणी नाव ठेवणार म्हणूनच मला म्हणूनच मला हे घड्या केल्या नाहीत.
बघा फोटो तर किती डार्क दिसायले छान.
मला ते खंड पटकन हेच लागले चांगले.
नाही चांगले गेले.
काम तुझं नाही पुरतं मला काम केलं रे ते पोरी करतात म्हणून आपण करायचं भटभट जात नाही. ह्याच्यात ठेवू का खाली ठेवू?
अहो खालीच ठेवले तू मुद्दाम.
खालीच ठेवायचे धरून. कारण भातासाठी म्हणालात ना.
चपाती पुन्हा वाढायची.
दोन भाजी वाढायची.
झाली का उद्याची तयारी? शाळाच माहिती आता उद्या तुमच्या तिकडं आहे काय की?
नाही, सेंटरच आहे. ओके वहिनी,
नाही, आता तिथं बदल दिसायली.
नाही माहिती मला तिथं. तिथंच आहे.
सेंटर आहे ती.
हा.
बर, मग तिथं उघडते का?
खोलेश्वर मंदिर नाही का ती कन्या शाळाच्या समोर?
तुमच्या तुमच्या तिकडं.
नाही नाही, खोलेश्वर शाळा झाले लग्न.
हा.
काय काहीतरी बोला आपल्या ऑडियन्सला, मैत्रिणींना सांगा काही.
मेन सोडलं. मेन सोडलं.
छान झालाय स्वयंपाक.
काय पाहिजे ते सांगा. आकी काय आणायचं?
उषा वहिनी
बोला, अँकरिंग करा की काहीतरी.
काहीतरी बोला.
तिला येत नाही अँकरिंग.
तुम्हालाच बघायला छान वाटते. कसं झालेलं आहे स्वयंपाक सांगा ना सगळ्या जणी, आपल्या मैत्रिणींना
छान छान.
सांगा की.
मैत्रिणींना सगळ्यांना.
कढी छान.
कोण आलाय?
अगं स्टॉप कर की.
अंजू, अंजू, फोन आलाय.
सुरंदा कसं झालाय जाऊ बाई स्वयंपाक?
छान झालं.
तिकडे बोल. सुनंदाला सांगा.
हळकुंड, सुपारी, पैसा त्यातच फुले.
गहू ज्वारीच असते, तांदूळ नसते.
सुपारी नाही, तांदूळ नसते की.
तांदूळ नसेल का? मी म्हणलं हे तीन राहिले म्हणून तांदूळ
हा.
हे दोन्ही मिक्सच असते हो त्याच्यात.
गहू ज्वारीच असते, सुपारी नाही का?
गहू ज्वारीच असते ते निवड घ्या करायला.
आणि ती हळद.
हा, नाव घ्या आता. नाव हा, मग ते बांधायला लागते तुम्ही.
पुन्हा घेते सगळं बरोबर.
नाही, त्याच्यात येतंय तुमचं नाव, पटकन घ्या.
या वात्या राहू द्या, नंतर झाडते मी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाती वाकून अशोकरावचं नाव घेते तुमचं नाव राखून.
या इकडे आधी.
वहिनी कुठून घ्या आता.
माझी ओवी
गणपती शारदेला,
गणपती शारदेला,
गणपती शारदेला, काशीमधी महादेवाला.
गणपती शारदेला, काशीमधी महादेवाला.
पित्र माझा नमस्कार, काशीमधी महादेवाला.
इतका माझा नमस्कार.
तिलू तेल पाना, आधी तेल लावा, आधी तेल लावा, मागून हळद लावा.
त्यांच्या मला शिकवती ग.
लाईटी लावा, बल्ब लावा, हौदा लावा आपल्या.
काय म्हणा की आता कुठलं गाणं.
म्हणा की, म्हणा म्हणा की, म्हणा ना मग घे येते ती.
अशा पद्धतीनं आजचा कार्यक्रम खूप छान पार पडलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कमेंट्सद्वारे मला नक्कीच सांगा, कारण मला बोलता बोलता येत नाही, तब्येत माझी बरोबर नसल्यामुळं, त्याच्यामुळं कसं तरी मागंपुढे शब्द होत आहेत. तर नक्की सांगा कमेंट्सद्वारे की हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला. या इकडे कार्यक्रमात.